गजानन भाऊचे काम तसे आपल्या तालुक्यासाठी खूप चांगले चालू आहे आणि बीजेपीने जे आजपर्यंत खोटे आपल्याला आश्वासन दिलेले आहे, आपल्या शेतकऱ्यांचा नाही होऊ शकत तो बाकी कोणाचा होऊ शकते. त्यामुळे मी बीजेपीला रामराम करत आहे आणि आपल्या स्वगृही परत येत आहे. बस एवढेच बोलायचे आहे.
एक प्रश्न फक्त. मतदारसंघातील कर्तव्यदक्ष आमदार गजानन भाऊ लवटे हे जेव्हापासून निवडून आले, कुठेतरी दर्यापूर मतदारसंघाला एक बळकटीकरण आलेलं आहे आणि नुकतेच आज त्यांच्या जनसंपर्क कार्यालय दर्यापूर येथे अभिजित मावळे हे युवा कार्यकर्ता आणि काही कारणास्तव ते बीजेपी मध्ये दाखल झाले होते. मात्र आज गजानन भाऊ लवटे यांच्या समक्ष त्यांनी आज पुन्हा शिवसेनेमध्ये पक्ष प्रवेश केलेला आहे. त्या संदर्भात आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊ. काय सांगाल दादा तुम्ही, आपण आज भाऊच्या वंशात आपण शिवसेनामध्ये दाखल झाले?
गजानन भाऊचे काम तसे आपल्या तालुक्यासाठी खूप चांगले चालू आहे आणि बीजेपीने जे आजपर्यंत खोटे आपल्याला आश्वासन दिलेले आहे, त्यामुळे त्या पक्षात असं मनच म्हणजे असं जाणवत आहे की तो पक्ष आपल्या शेतकऱ्यांच्या याचा नाहीच आहे. त्यामुळे त्या पक्षातून मन निघून गेलेलं आहे. जो पक्ष आपल्या शेतकऱ्यांचा नाही होऊ शकत तो बाकी कोणाचा होऊ शकते. त्यामुळे मी बीजेपीला रामराम करत आहे आणि आपल्या स्वगृही परत येत आहे. बस एवढेच बोलायचे आहे.
एक प्रश्न फक्त, आणि जे भाजपमध्ये जे गेले होते शिवसेना सोडून, मग कुठेतरी त्यांना जो मान सन्मान मिळाला पाहिजे तो मिळत नाही?
बिलकुल मिळत नाही. कोणत्याच बाहेरच्या यांनी कोणीही गेलेला आहे, भाजप हा पक्ष असा आहे, पेन डायरीचा पक्ष आहे. त्यांना बाकी ना शेतकऱ्यांशी घेणं देणं आहे ना बाकी कोणत्याच याच्याशी घेणं देणं आहे. त्यांना फक्त त्यांचे जे व्यापारी मित्र आहेत त्यांचं भलं कसं व्हायचं त्यासाठीच ते आहे. त्यांना शेतकऱ्याची काहीच देणं घेणं नाही आहे. ज्या फडणवीस साहेबांनी जे म्हटलं होतं सत्तेत आल्यावर आपण सातबारा कोरा करू, आजपर्यंत त्यांनी केलेलं नाही आणि असे खूप काही आश्वासन दिलेले आहेत त्यांनी जे पुढे केले पूर्ण केलेले नाही आहेत. त्यामुळे कसं ते पक्षाच कामाचंच नाही आहे. म्हणून आम्ही पुन्हा, मी आणि माझे सर्व कार्यकर्ते आपल्या पक्षात पुन्हा वापस येत आहे आणि पुन्हा जोमाने शिवसेना जी आपल्या पूर्ण तालुक्यात आमदार साहेब तर आहेतच, आणखी सुदृढ करण्याचा प्रयत्न चालू आहे. ज्यावरती 2000 आपलं खासदारकीच्या वेळेस आपला भगवा फडकला पाहिजे.
आपल्यासोबत विकास भाऊ येवले आहेत आणि जे टीम आपण पाहायला मिळतो शिवसेना उबाठा गटाची, ते दर्यापूर मतदारसंघात आपल्याला पाहायला मिळतो आणि आपल्यासोबत विकासजी येवले यांच्याशी आपण संवाद साधणार आहे. काय सांगाल?
आज अभिजित भाऊंचा हा प्रवेश अतिशय चांगल्या पद्धतीनं आमदार गजानन भाऊ लवटे यांच्या मार्गदर्शनात सर्व शिवसेनेचे पदाधिकारी, इथं दर्यापूरचे तालुका, अंजनगावचे तालुका प्रमुख, अंजनगावचे शहर प्रमुख, दर्यापूरचे शहर प्रमुख, ही सर्व मंडळी यांच्या उपस्थित होत आहे. ते पहिलेही शिवसेनेत होते, आज परत शिवसेनेत आले. मधात कुठं काही कारणास्तव त्या गोष्टी घडत असतात, त्याला काही इलाज नाही. पण आता गजानन भाऊच्या आपल्या कार्यकर्तृत्वावर त्यांनी जो त्यांचा आलेख मांडला, गजूभाऊचा कार्याचा जो आलेख आहे आणि सर्व शिवसेनेची या सर्वांवर विश्वास ठेवून ते आलेले आहेत. आणि सोबतच आज आमदार गजानन भाऊ लवटे यांच्या मार्गदर्शनात, यांच्या नेतृत्वात, सर्व पदाधिकारी यांच्या नेतृत्वात सततचा जो पाऊस आहे, 2025 पासून शेतकऱ्याला अशा गोष्टीला सामोरे जात आहे की सर्व पिकं घरात येण्याची वेळ आली आणि सतत पाऊस, पूर्ण शेतात टोंग्या एवढं पाणी जवळपास 50% शेतीत आहे आणि ह्या ओला दुष्काळ भारतीय जनता पार्टीचे, खऱ्या भारतीय जनता पार्टीचे अशा म्हटलं मी की खऱ्या अर्थाने ते भारतीय जनता पार्टीचेच मुख्य आहेत आणि त्यांनी शेतकऱ्या संवेदना, शेतकऱ्याचं दुःख जाणून या महाराष्ट्रात सर्वात जास्त जिथं जिथं पाऊस झाला त्यापैकी दर्यापूर मतदारसंघ, दर्यापूर तालुका, अंजनगाव तालुका आणि अचलपूर तालुक्यात खूप प्रमाणात पाऊस झाला. फळपिकाचं नुकसान झालं, पराटीचं नुकसान झालं, सोयाबीन झालं, पान पिपरीचं नुकसान झालं. या सर्व पिकाला अनुदान मिळण्याच्या दृष्टिकोनातून हा ओला दुष्काळ जाहीर करावा म्हणून आमदार गजूभाऊ लवटे यांच्या मार्गदर्शनात आज आम्ही SDO साहेबांना निवेदन दिलं आणि ओला दुष्काळ जाहीर करावा म्हणून येणाऱ्या आतवरील मीटिंगमध्ये अधिवेशनात गजूभाऊंनी पण रेटून धरावा यासाठी सर्व शेतकऱ्यांनी या आजपासून च्या मागे तगादा होता की भाऊ दुष्काळ जाहीर पाहिजे आणि तेच शेतकऱ्यांना दिलेला शब्द त्यांनी पाडण्यासाठी आज या निवेदनाचं स्वरूप, निवेदनाचं मुहूर्तमेढ केलेली आहे. जय महाराष्ट्र.
आपल्यासोबत दर्यापूरचे कर्तव्यदक्ष आमदार गजानन भाऊ लवटे आहेत. भाऊ आज आपल्या समक्ष पुन्हा स्वगृही परतले, काय सांगाल या संदर्भात?
अभिजितजी मावळे जे शिवसैनिक होते, आमचे शिवसैनिक आहेत, काही कारणास्तव चालतेच आहे हा विषय आता बरं का नाही, कोणाच्या बाबतीत वाद असतात आणि ते सगळे आहेत, पण आमच्या शिवसेनेअंतर्गत वाद नाही आहे, त्या कारणाने ते स्वगृही आलेले आहेत आणि त्यांचा आमच्या पक्षामध्ये शिवसेनेमध्ये युवा त्यांचं सहर्ष स्वागत आहे. सन्मानपूर्वक आम्ही आता आमच्या पक्षात प्रवेश घेतलेला आहे आणि आमचे नेते आमचे पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांच्या म्हणजे यांना मुंबईला गेल्यानंतर यांना पत्र देऊन आणि आमचे नेते अरविंदजी साहेब यांना त्यांना स्वतः घेऊन जाऊन आणि त्यांचा मी आमदार या नात्याने पक्षप्रवेश घेतला. तसंच पक्षाच्या वतीनं आज सांगून त्यांना आणखी साहेबांना भेटून मी प्रवेश घेणार आहे. आणि महत्वाचं एक हे होतच राहते, त्यांनी जे बोलले की बाबा याच्यामध्ये भाजपामध्ये आहे, भाजपामध्ये तसे सगळ्या गोष्टी माहीतच आहे तुम्हाला. आता तुम्हाला पत्रकार सांगायची काही आहे, कारण जरा हा कोरा किती वर्षापासून बोलल्या गेला, शेतकऱ्यांना झाला नाही आहे. या विषयावर चर्चा आता मी SDO कडे जाणार, तहसीलदार साहेबांना बोलावलं आहे, सगळ्यांना निवेदन देणार आहे. अंजनगाव आणि दर्यापूर मतदारसंघ हा पूर्ण म्हणजे आम्हाला म्हणजे ओला दुष्काळ जाहीर करायच्यासाठी सगळ्या लोकांची इथं आम्ही थांबलेलो आहोत आणि आता आम्ही तहसीलवर आणि SDO साहेबांच्या कार्यालयावर आहोत आणि त्यांना सांगणार आहोत की शेतकऱ्यांच्या व्यथा अशा अशा आहे. मी सांगितल्याप्रमाणे त्या लोकांनी तो सर्वे केले, पण कुठं कुठं सर्वे राहिलेला आहे, कारण त्यांचं ते काहीतरी मीटर असते, काहीतरी कोण्यातरी याच्यावर त्यांचं ते लावलेलं असते. कुठं कुठं ते दाखवते, कुठं कुठं दाखवत नाही. तर त्या ठिकाणी जिथं जिथं दाखवत नाही तिथं तिथं मी तहसीलदाराला, SDO साहेबांना, तिथं मी मंडल अधिकाऱ्याला, तिथं मी पटवाऱ्याला, तिथं तलाट्याला त्यांना बोल ते सगळे पंचनामे करून घे. पण तरीही सगळ्या लोकांची मागणी होती. मी माननीय पक्षप्रमुख आदेशाने एक समितीचा एक सदस्यामुळे पुणे दौरा होता, 3 दिवस पुणे दौऱ्याला असल्यामुळे इकडे आमचं थोडं लेट झालं. आणि सगळ्यांनी म्हणून आमचे तालुका प्रमुख आहेत, अंजनगावचे तालुका प्रमुख आहेत, दर्यापूरचे तालुका प्रमुख जे अंकुश कावळकर आहेत, आमचे उपप्रमुख आहेत, या सगळ्या लोकांनी आम्हाला म्हटलं आणि सगळ्यांचा आदेश आणि सगळ्यांचं सांगणं आणि शेतकऱ्यांचा म्हणजे जे काही आहे, शहर प्रमुख आहेत, हे लोकांनी म्हणजे म्हटलं की आपण आता धडक आपल्याला तिथं मोहीम काढायची आहे आणि आपल्याला सांगायचं आहे की आम्हाला ओला दुष्काळ जाहीर करा. काय होते, एवढं ऊन तापते आणि बद बद पाणी पडते आणि लोकांच्या शेतामध्ये टोंगा टोंगाभर पाणी आहे, लोकांना पीक काढता येत नाही. आता सोयाबीन आपल्यापर्यंत आलं असतं, सोयाबीन वेळ आहे तरी पाऊस येऊन राहिला. म्हणजे मग आता हे काय शासन नाही आहे. पहिला शेतकरी हा म्हणजे एकदम गेला आहे, व्याजानं पैसे आणून बँक पैसे घेऊन त्यांनी शेती आहे आणि ते शेतीचा माल घाव आणि व्याजाचे पैसे, सावकाराचे पैसे, बँकेचे पैसे परत करायचा वेळ आला असता त्याच्या घरामध्ये येऊन नाही राहिली. आम्ही ते सगळं सोयाबीन वगैरे सगळं आणलेलं आहे, साहेबांना आम्ही दाखवतो आणि मग त्यांना ओला दुष्काळ करण्यास आम्ही भाग पाडणार आहे. आणि आम्ही अगर आता त्यांनी आम्हाला नाही तर मग आम्ही आमचे पक्ष नेते, आमचे नेते साहेब यांना आणू, मग आम्ही आमच्या पद्धतीनं आम्ही त्यांना आमची शिवसेना, मग तुमची जी भाषा जी असते तुम्हाला माहिती.
आपल्यासोबत हे होते गजानन भाऊ आणि यांच्या समक्ष आता भारतीय जनता पार्टीला कुठेतरी दर्यापूर तालुक्यात धक्का बसला आणि आज स्वगृही जे आपल्या सोबलेले आहेत ते आज यांनी शिवसेनेमध्ये पक्षप्रवेश आणि नुकतंच यांचा मोर्चा आता शेतकऱ्यांच्या पिकांसाठी त्याच्या तहसील कार्यालयावर किंवा उपविभाग कार्यालय इथे धडकणार आहे. सारा निलेश भालेराव.
वंध्यत्व हा काही खूप मोठा आजार नाही. होय, वंध्यत्वावर मात करणे आता सहज शक्य आहे. आधुनिक वैद्यकीय उपचार आणि सहाय्यक प्रजनन तंत्रांमुळे अनेक जोडप्यांना गर्भधारणा करणे शक्य झाले आहे. वंध्यत्वावर मात करणे शक्य आहे का?
होय, अनेक आधुनिक उपचार जसे की IUI, IVF, ICSI या सर्व नवीन वैद्यकीय तंत्रज्ञानामुळे वंध्यत्वावर मात करणे आता सहज शक्य झालेले आहे.
तुम्हाला वंध्यत्व निवारण करायचे आहे का? तर आजच भेट द्या बेले हॉस्पिटल मटर्निटी नर्सिंग होम व वंध्यत्व निवारण केंद्राला, जयस्तंभ चौक, परतवाडा. उपलब्ध सुविधा: sonography, normal delivery, caesarean section, गरोदरपणातील समस्यांवर योग्य अनुभवी डॉक्टरांकडून उपचार, गर्भाशयावरील गाठींची शस्त्रक्रिया, शासनमान्य गर्भपात सुविधा, कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया, वंध्यत्व निवारण उपचार, मासिक पाळी संबंधित समस्या. आता या सर्व समस्यांवर अनुभवी डॉक्टरांचं मार्गदर्शन मिळवा. डॉक्टर रोहिणी स्वप्नील वेले, प्रसूती व स्त्रीरोग विशेषज्ञ, वंध्यत्व निवारण तज्ज्ञ व लॅप्रोस्कॉपिक सर्जन. अपॉइंटमेंटसाठी संपर्क 8369534911.